नमस्कार मंडळी, आपण थिबा पॅलेस बघून आता निघालोय बाजूलाच असलेला राजमाता जिजामाता उद्यान पाहायला. ह्याला थिबा पॉईंट असंही बोललं जातं. तर आपण इथे पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता हे आहे राजमाता जिजामाता उद्यान रत्नागिरी. हे उद्यान पाहण्यासाठी वेळ काय, तसेच बघण्यासाठी तिकीट किती हे सुद्धा सांगते. तसेच जेवढी माहिती देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न करेन. तर हे आहे उद्यान आणि येथे तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मातोश्री जिजामातांबरोबर सुंदर असा पुतळा आहे आणि मागील प्रजा पाहू शकता. अशा प्रकारे येथे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. चला तर बघूया. इथे आपल्याला प्रवेश दिलाय. आता वाजले आहेत सकाळचे साडे अकरा. तर हे उद्यान बघण्यासाठी तिकीट आहे दहा रुपये आणि लहान मुलांसाठी पाच रुपये असे तिकीट आहे. तसेच हे बघण्यासाठी संध्याकाळी चार ते साडेआठपर्यंत खुलं असतं. आणि हे उद्यान एकदम समुद्रकिनारी असल्याने ते अतिकच सुंदर दिसतं. येथून आजूबाजूचा परिसर बघताना खूप सुंदर वाटतं. तुम्ही बघू शकता हा आहे सर्वात उंच असणारा संभाजी महाराजांचा पुतळा आणि हे गार्डन तुम्ही बघू शकता. पण इथे कुठलेच गेम्स तसेच गार्डन चालू नाहीये. तर येथे एक लक्षात येतं की येथे यायचं असेल तर संध्याकाळची यावं, कारण येथे होणारी पुतळ्यावरील विद्युत रोषणाई तसेच गार्डनमध्ये असणारे अनेक खेळ चालू असतात. बाजूचा नजारा तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर दिसत आहे. तर येथे एक लक्षात येतं की येथे यायचं असेल तर संध्याकाळची यावं, कारण येथे होणारी पुतळ्यावरील विद्युत रोषणाई तसेच गार्डनमध्ये असणारे अनेक खेळ चालू असतात. पण इथे कुठलेच गेम्स तसेच गार्डन चालू नाहीये. फक्त आपण ह्या छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे. तर त्याचा पाया तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशा चारही बाजूने गॅलरीमध्ये बांधकाम करून सुंदर अशा पायाची उभारणी केली आहे. तर येथे आपण जाऊ आणि आजूबाजूचा परिसर बघू. चला तर बघूया. आणि मागच्या बाजूचा नजारा तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर दिसत आहे. मध्ये मध्ये गोल गॅलऱ्या बांधण्यात आल्यात, जेणेकरून येथे येणारे पर्यटक येथे उभे राहून या निसर्गाचा, समुद्राचा आनंद आपल्या डोळ्यांनी घेऊ शकतात.
तसेच म मागील भागात असणारे कारंजे चालू असतात. तर रात्रीच्या वेळी हे उद्यान पाहण्यासाठी खूपच आकर्षक आहे आणि खास करून लहान मुलांना येथे अनेक खेळ खेळायला मिळतात. तसेच काही चार्जेबल असेही आहेत, मग त्यामध्ये ट्रेन म्हणा किंवा इतर बरेचसे खेळ आहेत, तर ते वेगळे पैसे पे करून आपण या खेळाचा आनंद घेऊ शकतो. तर असं आहे सुंदर असं उद्यान की येथे यायचं असेल तर संध्याकाळची यावं. गार्डनमध्ये असणारे अनेक खेळ चालू असतात. येथे जाणाऱ्या बोटी तसेच डोंगराच्या कुशीत वसलेली शहरं आणि मनाला भावणारा समुद्रकिनारा खूपच भारी वाटतो. आणि मागच्या बाजूचा नजारा तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर दिसत आहे. येथे ह्या गॅलरीत आल्यावर आपण सुंदर असा सर्व बाजूचा परिसर पाहू शकतो. त्यानंतर आपण ह्या मधल्या भागातून वरच्या गॅलरीत जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने वर जाण्यासाठी मधून जिना काढलाय. तर आता वर जाऊया आणि येथे बघू शकता, इथे ग्राउंडच्या भागात सुद्धा जिना जातोय, तो जाण्यासाठी बंद आहे. आपण आता वरती जाऊया आणि तुम्ही बघू शकता वर आल्यावर परिसर सुद्धा खूप सुंदर दिसतो. तर अशा तीन गॅलऱ्या आहेत. आपण पहिल्या गॅलरीतून दुसऱ्या गॅलरीत आलोय आणि याची बांधणी अतिशय सुंदर अशा कलाकुसर करून याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. याचे खांब तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असे बनवलेत. आता वरच्या गॅलरीत जाऊया आणि तुम्ही बघू शकता हा आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा. तर अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील सर्वात उंच असा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. आता आपण ह्या पुतळ्याबद्दल माहिती बघूया. तर छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळा हा रत्नागिरी शहरात आहे आणि तो हा पुतळा आहे. तुम्ही बघू शकता हा आहे सर्वात उंच असणारा संभाजी महाराजांचा पुतळा.
ह्या पुतळ्याबद्दल जर पाहिलं तर ह्या पुतळ्याचा पाया हा पस्तीस फूट असून वर एकवीस फूट उंचीचा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. तर एकूण छप्पन्न फूट उंच असा भव्य दिव्य पुतळा आहे. तर हे बघा, अतिशय सुंदर असा येथून दिसणारा नजारा तुम्ही येथे येऊन अनुभवू शकता. तर कोकण सफरमधील दुसऱ्या दिवसात आपण सकाळी दहा वाजता थिबा पॅलेस पाहायला गेलो आणि तेथून पुढे साडे अकराला आपण येथे आलोय उद्यान पाहायला. आता येथून आपण जातोय रत्नदुर्ग म्हणजेच भगवती मंदिर असलेला भगवती किल्ला पाहायला. तर तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आता वाजले आहेत साडेबारा. येथे बाकीचं काहीच चालू नाहीये, तर येथे असाच वेळ घालवू शकत नाही. पण तासभर येथे छान एन्जॉय केलं, भरपूर फोटोज क्लिक केले, खूप भारी वाटलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर आता आपण जातोय रत्नदुर्ग किल्ला पाहायला. तर अशा प्रकारे आज आपण राजमाता जिजामाता उद्यानाला भेट दिली. हे पाहून खूप मस्त वाटलं. पण आपण संध्याकाळच्या वेळी आलो असतो तर अजून भारी वाटलं असतं, कारण इथे खूप छान अशी लाइटिंग असते, त्याच्यामुळे हे हा जो पुतळा आहे हा खूपच छान दिसतो. आणि रात्रीच्या लाईट्समध्ये आपण त्या गॅलरीमधून जो आजूबाजूचा नजारा बघतो तो अतिशय सुंदर दिसतो. अशा प्रकारे आज आपण हा उद्यान पाहिला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला LIKE, SHARE आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल प्रेस करायला विसरू नका, कारण पुढे आपले जसजसे व्हिडिओ येतील तर त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल आणि कुठलाच व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.